नमस्कार मंडळी. वाटले बोलावे काहीतरी आयुष्यावर, वाटले बोलावे काहीतरी आयुष्याच्या गणितावर. कारण कितीदा जरी सोडवले हे गणित, सुटता सुटेना हे आयुष्याचे गणित, सुटता सुटेना हे आयुष्याचे गणित. चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत माझी स्वरचित कविता. कवितेचे नाव आहे आयुष्याचं गणित. कविता आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून जर सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा, जेणेकरून पुढचे नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हालाच पाहायला मिळतील. चला तर मग जास्त वेळ न घालवता आजच्या कवितेला आपण सुरुवात करूयात. कवितेचं नाव आहे आयुष्याचं गणित. सुखदुःखाची बेरीज वजाबाकी करता करता फार थकले, पण अजूनही कळत नाही नेमकी कुठं मी चुकले. साऱ्या चिंतांची केली वजाबाकी, शिल्लक नाही राहिले काही बाकी. साऱ्या सुखांची केली मी बेरीज, पण मिळाले नाही दुःखाखेरीज. येईल त्या संकटांना नेहमी भागले, त्यामुळेच कदाचित मी एवढी थकले. मिळणाऱ्या सुखद क्षणाचा केला गुणाकार, प्रयत्न केला देण्या जीवना आकार. कदाचित आनंदाला माझ्या गुणले शून्याने, म्हणूनच तर साथ सोडली कदाचित पुण्याने. सुखद क्षणाचे नाही कधी आयुष्यात आगमन, दुःख वजा होत नाहीत मग कसे सोडवू हे समीकरण. आयुष्य भरले आहे किचकट समीकरणांनी, पिडून काढले या आयुष्याच्या गणितांनी. कधी ना मिळाला हातच्या सुखाचा, उलगडा होईना जीवनाच्या पुस्तकाचा. आता हरवली आहे माझी सारी हिंमत, कसे सोडवू मग हे आयुष्याचे गणित. सुख जरी आहे मज अपरिचित, आयुष्य जरी आहे अपरिमित. कितीही अवघड वाटले मला गणित, तरीही हिमतीने सोडवीन आयुष्याचं गणित, तरीही हिमतीने सोडवीन आयुष्याचं गणित. कशी वाटली तुम्हाला माझी कविता? कविता आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून पुढचे नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हालाच पाहायला मिळतील. Thank you.